Kamal Medicare and Cancer Super Speciality Centre, Solapur. Solapur शहरात आरोग्यसेवेच्या क्षेत्रात महत्त्वाची भर घालत Kamal Medicare Cancer and Super Speciality Centre नागरिकांच्या सेवेत कार्यरत झालंय. गांधीनगर रोड, ओल्ड अक्कलकोट नाका इथं असलेल्या या अत्याधुनिक रुग्णालयात कॅन्सर निदान, उपचार आणि शस्त्रक्रियांसाठी सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या रुग्णालयाचे प्रमुख कॅन्सर आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर योगेश बंग हे MBBS, MS surgical oncology तसंच FSSO आणि फाल्क ऑन्कोलॉजी सारख्या उच्च पदव्या प्राप्त तज्ज्ञ डॉक्टर आहेत. कमल मेडिकेअरमध्ये dedicated chemotherapy room, modular operation theatre, पूर्णतः सुसज्ज ICU, अत्याधुनिक एंडोस्कॉपी सूट, आधुनिक प्रयोगशाळा, OPD आणि वॉर्ड सुविधा उपलब्ध आहेत. या सुपर स्पेशालिटी कॅन्सर सेंटरमध्ये सर्व प्रकारच्या कॅन्सरचे निदान, उपचार आणि शस्त्रक्रिया केल्या जातात. सर्व प्रकारच्या कॅन्सरच्या केमोथेरपीची अत्याधुनिक सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. कॅन्सर ट्रीटमेंटसह general surgery, GI surgery, urology, orthopaedics तसेच मिनिमली इन्व्हेसिव्ह लॅप्रोस्कोपिक सर्जरी इथे अनुभवी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली केली जाते. रुग्ण आणि नातेवाईकांसाठी स्पेशल व डिलक्स रूम्स, 24 तास रुग्णवाहिकेची सेवा, रेडिओलॉजी आणि होम कलेक्शन लॅब सुविधा देखील उपलब्ध आहे. मोठ्या शहरांकडे जाण्याची गरज न पडता सोलापुरातच अत्याधुनिक उपचार मिळावेत यासाठी कमल मेडिकेअर विश्वासार्ह आरोग्यसेवेचं केंद्र ठरत आहे. याबाबत डॉक्टर योगेश बंग यांनी अधिक माहिती दिली.
आपण इथं सर्व कॅन्सर रुग्णासाठी ग्लोबल स्टँडर्डप्रमाणे निदान व उपचार देतोय. कॉम्प्रहेन्सिव्ह कॅन्सर केअर म्हणजे कॅन्सरचं डायग्नोसिसपासून ट्रीटमेंट, त्याच्यानंतर पोस्ट ट्रीटमेंट फॉलोअप आणि जीवनमध्ये पुन्हा कॅन्सरच्या पेशंटला पुन्हा नॉर्मलाईज करण्यासाठी आपण कार्यरत आहोत. आपल्या इथं मागच्या 2 दशकामध्ये जे कॅन्सरमध्ये जेवढं रिसेंट ॲडव्हान्सेस झालेलं आहे, शस्त्रक्रिया असू द्या किंवा किमोथेरपी असू द्या, इम्युनोथेरपी, हे सगळं ट्रीटमेंट आपल्या कमल मेडिकेअरमध्ये उपलब्ध आहे. गोरगरिबा पेशंटासाठी आपल्या इथं इंटिग्रेटेड महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत जन आरोग्य योजनाच्या अंतर्गत उपचार उपलब्ध आहे.